नमस्कार मंडळी, शिल्पासोबत स्वादिष्ट चविष्ट आणि बरंच कायमध्ये स्वागत आहे. तर पहा, आज आपण मसाला चणाडाळ चाट बनवलेला आहे. तर अतिशय साधी सोपी अशी पाककृती आहे आणि फार चविष्टही आहे. आणि ही जी चणाडाळ आहे मसाला, ती मी मार्केटमधून विकत आणलेली आहे. तुम्ही घरी बनवलेली मसाला चणाडाळ देखील वापरू शकता आणि अदल्यामधल्या वेळेत, चहाच्या वेळेस तुम्ही कधीही हे चाट सहज अगदी खाऊ शकता. तर पहा, अशा प्रकारे मी मार्केटमधून ही मसाला चणाडाळ आणली होती. हे बघा, अशी आहे ती, अगदी सहज अवेलेबल आहे मार्केटमध्ये. तर ही आणले मी. तर आता ही आपण एका बाऊलमध्ये काढून घेऊयात. तर एका बाऊलमध्येही मी मसाला चणाडाळ काढलेली आहे. पहा, छान कुरकुरीत मस्त अशी डाळ आहे. आता मी बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चाट मसाला, थोडंसं मीठ आणि आमचूर पावडर देखील घेतली आहे. आमचूर पावडरच्या ऐवजी तुम्ही लिंबू देखील घेऊ शकता. माझ्याकडे लिंबू नव्हता म्हणून मी आमचूर पावडर घेतलेली आहे. आणि चाट मसाला टाकतो म्हणून मी मीठ जरा बेतानेच घालायचं आहे. आता हे सगळं एका बाउलमध्ये आपण काढलेलं आहे आणि एका चमच्याने छानपैकी एकत्र करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण एकत्र करून घेतो हे काही मसाले आणि कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. सगळं एकत्र छान मिसळून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मसाला चणाडाळ घालणार आहोत. बघा, ही मसाला चणाडाळ आता याच्यात आपण घालत आहोत छानपैकी. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे, छान एकत्र मिसळून घ्यायचं आहे. मस्त सगळे फ्लेवर एकत्र झाले पाहिजेत. अशा प्रकारे हे आपण चमच्याने मिसळून घेणार आहोत. तुम्ही हाताने केलं तरी काही हरकत नाही. बघा, अशा प्रकारे मिसळून झालेलं आहे. चणाडाळ मसाला चाट आपलं खाण्यास तयार आहे. तर तुम्ही अशा प्रकारे चणाडाळ मसाला चाट करून बघा आणि फारच चविष्ट लागतं. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे कळवा. Bye bye, good day, take care, धन्यवाद.